राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील अनिकेत कांबळे या पंचवीस वर्षीय तरुणाचा डोक्यात लोखंडी रॉड घालून खून केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. घटनेच्या ठिकाणी दारूच्या बाटल्या सापडल्या असून हा खून अनैतिक संबंधातून झाला असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. येथील संजय पाटील यांच्या शेतात ही घटना घडली आहे. मयत अनिकेत हा सेंटरिंग कामगार होता. त्याचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचे बोलले जात होते. यातूनच ही घटना घडली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या खुनाची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, रवींद्र कळमकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. मारेकऱ्यांच्या शोधासाठी पाच पथके तयार केली असून चौकशीसाठी गावातील चौघांना ताब्यात घेतले आहे. मारेकऱ्यांनी कोणताही पुरावा ठेवला नसल्याने राधानगरी पोलिसांना या खुनाचा उलगडा करणे आव्हान बनले आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.